बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेमध्ये हा प्रकार घडला आणि त्यावर आता हे आंदोलन सुरू आहे.
ना मी तर म्हणतो मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे. गुन्हेगार मोकाट सुटलेले, याला कारण सत्ताधारी <clears throat> हेच गुन्हेगारांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मग या घटनेचा निषेध करत असताना गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
बदलापूर स्टेशनला रेल रोको सुद्धा नागरिकांनी केलेला आहे. संतप्त प्रतिक्रिया त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळाल्या.
बिलकुल, कारण हे होणार अशा प्रकारच्या घटना महानगर सोडून ग्रामीण भागामध्ये बदलापूरसारख्या छोट्या छोट्या शहरात जर होत असेल तर नागरिकांच्या प्रतिक्रिया येणारच आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या प्रतिक्रियेचा मोठ्या प्रकारे जनआक्रोश होऊ शकतो. जे लोक हिंदू काय जन आक्रोश म्हणतात, मला असं वाटतं या भगिनी हिंदू नाही का? उरणची भगिनी असेल, बेलापूरची असेल, बदलापूरची असेल, हे यांना दिसणार नाही, हे बिलकुल दिसणार नाही यांना. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध आम्ही करतो.
ठाण्याच्या कळव्यामध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडलाय. एका गतिमंद मुलीवरती सरकारी रुग्णालयाच्या आवारामध्ये अत्याचार करण्यात आले. त्यावेळेला सुरक्षेच्या संदर्भात सुद्धा प्रश्न उपस्थित केले जातात.
हे पहा, हा प्रश्न आहे. जसं आता एक महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, सगळीकडे मोठ्या प्रमाणावर माडणी आंदोलन उभा केलेलं आहे. हे कधी होत असतं? <clears throat> ज्यावेळेस सत्ताधाऱ्यामध्ये ती धमक नसते, गुन्हेगारावर वचक नसतो, यांचेच लोक गुन्हेगारी करतात, यांचाच आमदार तलवार काढून केक कापतो, यांचेच आमदार हवेमध्ये गोळीबार करतात, आणि त्याच गुन्हेगारांना वाटतं जर यांना काही होत नाही तर मला काय होणार आहे. आणि मग मला असं वाटतं असे प्रकार वाढतात आणि ते महाराष्ट्रात आताच्या घडीला वा वाढलेले आहेत. सरकार मोठ्या घोषणा, खोटारड्या घोषणा, प्रलोभनं देण्यात निवडणुकीच्या बेगमीमध्ये गुंतलेलं आहे, परंतु सर्वसामान्य माणसाची सुरक्षिततेकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
दानवे साहेब, दुसरा राजकीय प्रश्न आहे. मंत्री रवींद्र चव्हाण आणि रामदास कदम यांच्यामध्ये तू तू मैं मैं पाहायला मिळते. चमकोगिरी मंत्र्या करणाऱ्या मंत्र्यांना काढून टाका असं एकंदरीत ते दम देत आहेत.
ज्या पद्धतीनं मुंबई गोवा रस्त्याचं कामकाज काम पूर्णपणे होत.
कारवाई आरोपींवर व्हावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी सरकारवर टीका सुद्धा केली आहे. ही थेट आपण दृश्य पाहतोय बदलापूरमधील. अजूनही सकाळपासून हे जे शाळेबाहेर नागरिकांचं आणि पालकांचं आंदोलन सुरू आहे, हातामध्ये फलकं घेऊन आणि जोरदार घोषणाबाजी करून त्यांचं आंदोलन अजूनही सुरू आहे आणि अत्याचाराच्या घटनेनंतर बदलापूरकरांचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय. बदलापूर स्टेशनवरच्या रेल रोको आंदोलनाची ही दृश्य आणि दुसरीकडे बदलापूर शाळेबाहेर आंदोलन जे सुरू आहे त्याची दृश्य आपण पाहतोय. तिथे पोलीस सुद्धा उपस्थित आहेत आणि पोलिसांचा बराच मोठा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर ज्या आरोपीने अत्याचार केला तो आरोपी अक्षय शिंदे, त्याला पोलिसांनी सध्या अटक केलेली आहे आणि त्याला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. कंत्राटदारामार्फत शाळेमध्ये सफाईचं तो काम करत होता, मात्र त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सध्या सुनावण्यात आली आहे. मात्र तितकी जी शिक्षा मिळाली आहे ती नको तर फाशीची शिक्षा द्या अशी मागणी हे संतप्त झालेले आंदोलक करतायत. बदलापूर रेल्वे स्टेशनवर जे रेल रोको आंदोलन सुरू आहे त्यामुळे पूर्णपणे रेल्वे सेवा सुद्धा विस्कळीत झाल्याची माहिती.